नमस्कार मैत्रिणींनो, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी खास एकदम मस्त घेऊन आलेली आहे वेगळी पद्धत, एकदम हटके आणि कमी सामग्रीत उत्तम डिश बनवून दाखवणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ पहा संपूर्ण आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. खूप छान छान व्हिडिओ असतात, पाहत जा.
तर चला आज मुलांच्या आवडीचं काहीतरी वेगळं बनवूया आणि मोठ्यांना पण आवडेल, मुलांना आवडेल, गरमीच्या वेळेस खूप उपयोगी पडणार. तर इथे मी बाऊल घेतलेलं आहे, मिक्सिंग बाऊल आहे. पाणी ओतते आता त्याच्यात, तुम्हाला हवी तेवढं पाणी ओतू शकता, म्हणजे किती करायचे ती रेसिपी तेवढं पाणी ओतू शकता. आता मी एवढी दाखवते. तर पहा मी काय बनवते एकदम मस्त. तर तुम्हाला बनवणार आहे बीट कॅंडी आणि लेमन कॅंडी. तर इथे मी साखर टाकलेली आहे, साखर थोडीशी जास्तच टाकलेली आहे का की मला लेमन करायचे ना, तर लेमनसाठी साखर हवीच आपल्याला. तर साखर वितळून घ्यायची अशी छान साखर, म्हणजे तरी पण मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे, पन्नास ग्राम साखर टाकली असणार आहे मी त्याच्यात. तर मी सहा ग्लास करणार आहे लेमन कॅंडी. तर पहा आता सहा ग्लासला पन्नास ग्राम पुरेशी होणार आहे. तर मी ह्याच्यात दोन लिंबू पिळणार आहे. तर लिंबू पिळताना दाखवते तुम्हाला. आता का असं लिंबू घ्यायचं आणि कापून घ्यायचं आणि असं पिळून घ्यायचं लिंबू. हे बघा, दोन लिंबू मी पिळणार आहे ह्याच्यात, दोन लिंबू मी तर ह्याच्यात पिळून दाखवते तुम्हाला आणि मग मिक्स करणार आहे. तर हे साखर सर्व वितळून गेली पाहिजे ना आपली, अशीच राहणी राही राहिली पाहिजे साखर. अशी छान वितळली तर मग सर्व मिक्स होतं. दुसरी गोष्ट, आता लेमन करायचे आपल्याला, थोडासा लेमन कलर घालणार आहे मी, का की हा आईस्क्रीम कलरच आहे, ह्याला क कसली बाधा नाही किंवा काही नाही, अगदी आईस्क्रीममध्ये घालतात तोच कलर आहे. लेमन आहे मुळे हिरवा रंग टाकलेला आहे मी. तुमच्याकडे दुसरे तुम्ही कुठल्याही फ्रूटचं करू शकता, काही नाही प्रॉब्लेम, काय ह्याचंच त्याचंच हवी. ऑरेंज असलं तर ऑरेंज कलर टाकायचा, म्हणजे असे कलर भेटतात पाच रुपयाला दहा रुपयाला बाटली छोटीशी भेटती, तिच्यातून दोन थेंब टाकलं तरी पुरेसे होतात. आणि हे टाकलेले आहे पहा आता मी, तर झालेलं आहे, साखर पण वितळलेली आहे, सर्व मिक्स झालेलं आहे आपलं. तर पहा आता मी आता काय करते पुढे. अगदी सोपी आणि सहज होणारी, मुलांना भरपूर आवडती ही कॅंडी. आणि खरंच आपण गावाकडे असलं का गावाकडे ती म्हणजे आठवण येते गावाकडची, का का की गावाकडे आपण ना लहानपणीची गोष्ट तर आम्ही खायचं असं लहानपणी कॅंडी, म्हणजे कॅंडी म्हणजे गारीगार म्हणायची त्यावेळेस, तर मजा करायचं त्यावेळेस गारीगार खायचं, खरंच आवडायची ती भरपूर. ह्या दुसऱ्या दुधाच्या कॅंडीपासून ना ह्याच फार फार छान लागतात, खूप आवडतात सर्वांनाच. आणि मजा मजाने आपण थंडगार असं त्याचं नाव गारीगार असायचं आणि खायचं. तर आता नाही भेटत होती, तर ते खरंच आठवणी आपण घरी करू शकतो अशा आठवणी.
तर आता मी आता हे सर्व वितळलेलं आहे. आता माझ्याकडे आता आपल्याकडं माझ्याकडे साचे नाहीत त्याचे कॅंडी करायचे, तर माझ्याकडे ग्लास आहेत, त्या ग्लासमध्ये मी ओतणार आहे. त्या ग्लास ग्लास एक कागदाचे ग्लास असतं बघा, आपण चहा प्यायला, पाणी प्यायला, कुठलं फ फंक्शन असलं तर आणतोच आपण. तर हे चहाचे ग्लास आहेत, तर मी हे ते भरून घेणार आहे ग्लासांनी. पाहा आता किती किती भरते, कसं कसं भरते, तुम्ही लक्ष द्या व्हिडिओला. अगदी सोपी रेसिपी आहे, जरा पण अवघड नाही, तर नक्कीच तुम्ही करू शकता घरात, मुलाबाळांना खुश करू शकता एकदम. तर माझी नातवंड तर एवढी खुश झालेली आहे ती पाहूनच आता आता कधी भेटणार आई खायला असं त्यांचं झालेलं चाललेलं आहे नुसतं. तर त्यांना भरपूर आवडतं, मी बनवते हमेशा आणि खायला घालते. आता मी पाच सहा ग्लास भरलेले आहे त्याचे. आता हा माझ्याकडे पेपर आहे, तर हा ब वोडीचा पेपर आहे, बटर पेपर म्हणतात त्याला. तर ह्याच्यात मी आता ह्याच्या तुकडे करणार आहे आणि ह्याच्यावर ठेवणार आहे. तुमच्याकडे ओडीचा पेपर नसला समजा तर आपला वहीचा पेपर घेतला तरी चालेल किंवा एखादा न्यूजपेपर असला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. हेच पाहिजे आणि तेच पाहिजे असं माझ्या रेसिपीमध्ये असं काहीच नसतं. आपले आहे त्याच ॲडजस्ट करून मी बनवत असते. आहे आपल्याकडे वस्तू त्याच त्याच्यातच बनवायचं. आता आपल्याकडे धागं म्हणजे बांधायला काय नाही, तर कॉईल पेपर असतं तर ते चुरगळून असा पॅक बसला असता, पण कॉईल पेपर नाही आपल्याकडे, असा पेपर आहे ना, तर मी धागा घेते. आता मशीनचाच धागा आहे, तो गुंडाळून घ्यायचा, असा दोन तीन वेळा गुंडाळायचा आणि तोडून टाकायचा. मग म्हणजे हे एकदम कडक बसतं कागद आपलं त्याच्यावर. हे असे कडक कागद बसवायचे आपल्याला. आणखीन एक करून दाखवते बघा, अगदी सोपं आहे. हा धागा घेतला, हे पकडलं असं आणि असा गुंडाळून घेतला धागा त्याला. गाठ मारायची नाही, काय नाही, सोडायला प्रॉब्लेम नको नंतर किंवा काय नको, असंच ठेवायचं आणि कट करून टाकायचं. असे मी सर्व करून घेते पहा. तर हे का कशासाठी पॅक करायचे, असं तुम्ही वाटीवर झाकण ठेवलं असतं, ग्लासावर झाकण ठेवलं चाललं असतं, पण आपल्याला ह्याला मध्ये दांडी घालायची, ती दांडी आपल्याला पकडता आली पाहिजे खातानी ना, मग ती ती मधोमध राहण्यासाठी हा ग्लासचा वरून कवर घालायचा असतो. तो हा कवर घातल्यामुळं काय होतं, दांडी इकडे इकडे हलत नाही, बरोबर मधोमध राहते. आणि आपण असंच ठेवलं असतं ना तर दांडी एका बाजूला पडली असती, अशी पे ग्लासरमध्ये वाकडी झाली असती. म्हणून हा पेपर गुंडाळायचा आणि ही मधी दांडी अशी कोंबून ठेवायची. बघा माझ्याकडे होत्या अशा दांड्या, म्हणून मी टाकलेल्या आहेत. तुमच्याकडे त्या कुल्फीचे भेटतात त्या बाजारात, त्या पण आणू शकता. समजा नसल्या तुमच्याकडं कुल्फीजवळ दुकानजवळ किंवा काय, तर तुम्ही आपल्या घरात आपल्या भेटतातच ना दा लाकडाच्या छोट्या छोट्या दांड्या, त्या खोचल्या तरी चालेल. स्वच्छ धुवून घ्यायच्या, साल साफ करून घ्यायच्या आणि त्या खोचायच्या, त्याच्याने होऊ शकतं. म्हणजे घरात आपण काहीही पण करू शकतो. आता हे मी फ्रीजमध्ये ठेवून देते. हे झालेलं आहे पॅक, तर हे फ्रीजमध्ये ठेवायचं. याला चोवीस तास म्हणजे बारा घंटे, सॉरी चोवीस तास म्हणजे बारा घंटे याला मी ठेवून देणार आहे. आज सकाळी मी दहा वाजता ठेवले ना, उद्या दहा वाजता काढणार.
तर पाहता
हे ठेवलेलं आहे. आता दुसरं मी बीटरूट घेतलेलं आहे.
रात्री म्हणजे आता रात्री ठेवले मी, सकाळी नाही ठेवलं, रात्री सॉरी तुम्हाला सकाळीच बोलले, रात्री ठेवलेलं आहे.
पहा किती पौष्टिक आहे पहा. आता दुसरी आईस्क्रीम, दुसरी कॅंडी कशी बनवणार आहे मी बीटरूटची. तर हे खूप पौष्टिक आहे.
तर आज रात्री ठेवलं ना, उद्या दहा वाजता सकाळी काढलं ना, बारा घंटे म्हणजे कधीही ठेवा तुम्ही, रात्री ठेवा, दिवस ठेवा, आणि मात्र फ्रीजरमध्ये ठेवायचं, बर्फ जिथं बनतं तिथं ठेवायचं.
तशी मुलं खायला कंटाळा करतात, बीटरूट खायचं म्हटलं का नकोच म्हणतात कोणी पण घरात. ह्याच्यात तर किती कॅल्शियम आणि किती म्हणजे सफेद पेशी असल्या तर कमी हो असल्या झाल्या तर ते खायला देतात.
आता दुसरा कलर आपण काढणार आहे बीटचा.
खूप काही रोगांवर प्रतिकार करणारं हे बीटरूट आहे.
तर बीटची कॅंडी करणार आहे, पौष्टिक पण आहे आणि खरंच बीट किती उपयोगी पडतं आपल्या शरीराला.
तर ह्याची मी बनवणार आहे आईस कॅंडी म्हणजे.
अशी खात नाहीत मुलं किंवा मोठी माणसं बी कंटाळा करतात खायला, पण असा काहीतरी उपयोग करून दाखवला ना तर खरंच फायदाच फायदा आपल्याला.
तर पहा आता हे सोलून घेतलेलं आहे आणि आता हे मी आता ह्याचे मी मिक्सरचं भांडं घेणार आहे पहिलं आणि ह्याचे तुकडे करून घेणार आहे छोटे छोटे पहिले.
तर म्हणजे मुलांना पण कळत पण नाही, मुलांना आपण बीटचं केले का काय.
ह्याचं बनवणार आहे मी. तर इथे बघा हे घेतलेलं आहे आणि आता मी सुरी घ्यायची, सुरीने आणि मिक्सरचं भांडे घ्यायचे, त्याचे तुकडे करून घेते पहिली आणि नंतर मग तुम्हाला दाखवते काय करायचं ते.
तर आता मी हा साल काढून घेतला आहे हा. तर पहा आता तर मी हा साल काढून घेतला ना, ह्याला कट करणार आहे. आता मी असे तुकडे करणार आहे.
हे बघा अशी सुरीने तुकडे करून घ्यायचे त्याचे.
आता समजा मी आता एक ह्याचं बनवते, पण हा खूप होणार आहे, तरी पण आता बनवणार आहे मी एक याचं.
एक बीटरूट भरपूर होतं, अर्धं घेतलं तरी चालेल, का की आता माझ्याकडे आहे तर अशी खायला कंटाळा करतात माझी नातवंड तर नकोच म्हणतात बीटरूट खायला, पण आईस्क्रीम म्हटलं ना अगदी मस्त चाटून पुसून खाऊन टाकणार, एवढी छान.
तर हा अर्धा असला तरी चालला असतं, काही प्रॉब्लेम नाही. तर आता मी हे मिक्सरच्या भांड्या घेते, मिक्सरच्या भांड्यात जरासं बारीक करून घेते, जास्त जरासं नाही का की याला भरपूर रंग आहे, भरपूर कलर आहे याला.
आता हे पहा असं टाकायचं आणि ह्याला मिक्सरनी बारीक करून घ्यायचं.
तर मी आता हे बघा, न पाणी टाकताच करायचं, काय नाही प्रॉब्लेम.
हे बघा आता बारीक करून घेते मी, ह्याच्यातच घेते ते क ह्याला भरपूर कलर असतो.
तर हे बघा तुम्ही ठेवलं होतं नुसतं त्याच्यात, तर हे वाटी घेतलेली आहे आणि गाळून घ्यायचे, त्याच्यात पाणी टाकायला हवं ना आपल्याला आता गाळायचं म्हटल्यावर.
तर हे कोरडं झालेलं आहे ना, ह्याच्यात पाणी ओतणार आहे मी आता. आता पाणी ओतून घेते, हे भांडं जरा धुवून पाणी ओतून घेते जरासं, म्हणजे निघून जाईल सर्व.
तर मी पाणी टाकून घेते आणि मग ओतते त्याच्यात. हे सर्व पुसून व्यवस्थित घ्यायचं आणि पाणी टाकून ह्याला गाळून घेते मी.
अर्धं असलं तरी चाललं असतं, एवढं पुरं नसतं घातलं तरी चालेल. मी आता होईन तेवढे टाकते.
अगदी गरमीत खरंच थंड खायला मजा येते भरपूर.
हे बघा आता हे गाळून घ्यायचं, का की त्याचं गाळलंच गाळायलाच लागतं ते, दोन वेळा गाळायला पाहिजे चांगलं.
आणि ह्या कॅंडी घरी बनवलेल्या कसं घरीचं कसं असतं आपलं पाणी पण असतं घरी वॉटर फिल्टर केलेलं आणि सगळं स्वच्छता असते सगळं, त्याच्यामुळं खाण्यासाठी प्रॉब्लेम जरासुद्धा नाही.
आता हे मी पिळून काढते जरा, छान असं पिळून काढणार आहे.
बाहेरून कसं आणलं आपण खायला घातलं मुलाबाळांना तर ते कसलं पाणी वापरतात, काय वापरतात, कसलं कलर वापरतात ते पण आहे.
नंतर मग दाखवते तुम्हाला काय करायचं कसं करायचं बघ. हे बघा आता भरपूर पाणी झालेलं आहे, अजून पण त्याच्यात पाणी ओतायचे आपल्याला.
म्हणून घरीच करा, घरीच खायला घाला आणि थंडीची मजा घ्या.
आणि हे बीटरूट कसं गोड आहे, गोड असतं ना, मग याच्यात थोडीशी साखर टाकायची, जास्त नाही टाकायची आपल्याला, थोडीच टाकायची.
हे बघा आता मी काढलेलं आहे ते पिळून घेते. ह्याला अर्ध जा असलं तरी पुरे झालं असतं, मी एक केलं. तुमच्याकडे थोडा तुकडा असला कलरचा तरी ह्याचा बीटचा तरी चाललं चालेल, काही प्रॉब्लेम नाही.
मुलांना माहीत पण पडत नाही का बीटरूट खातोय आपण म्हणून, एवढं छान छान लागतं आणि टेस्टी लागतं ना.
आता मी हे गाळलेलं आहे एकदा, पण मला आता दोनदा गाळायला लागणार आहे का की चाळण आहे त्याच्यामुळे त्यात निघणारच थोडंफार.
तर नक्की तुम्ही ह्या आयडिया करून पहा. काय कसं आहे माहिती आहे, मुलांच्या पोटात किंवा मोठ्या माणसांच्या पोटात अशा काही वस्तू गेल्याच पाहिजेत.
तर परत मी एकदा गाळून घेते.
मग कशा ना कशा पद्धतीने कशा ना कशा यांनी घालवायचं आपण, आपलं बाईचं कर्तव्यच आहे का आपण आपल्या फॅमिलीसाठी काहीतरी चांगलंच गेलं पाहिजे पोटामध्ये त्यांच्या.
आता ही डबल गाळणी आहे, ह्याने गाळून घेते पहा. तरी निघाल्या नाही जरा चोथा.
म्हणून मी प्रत्येक गोष्ट तुम्हाला सांगत असते, असं करा तसं करा म्हणून.
आता याच्यात पाणी ओतायचे आपल्याला, अजून जास्त करायचे आपल्याला.
तर होतं मग ते किती जरी वस्तू वाया घालवायच्या नाही कि किंवा बऱ्याचशा गोष्टींपासून तुम्हाला मी सांगत असते, माहिती देत असते.
आता परत गाळते एकदा.
तर व्हिडिओ पाहत राहा संपूर्ण माहिती, भरपूर माहिती आहे, खजिना आहे माझ्याकडं, तर मी तुमच्यापर्यंत शेअर करते.
कसं जेवढं निघन तेवढं त्याचा चोथा आपल्याला उपयोगी आहे, म्हणजे चांगलं आहे. आता हे बघ पुरेसे झाले का नाही निघाला एवढा.
आता डबल मी गाळलेलं आहे ना, म्हणजे पहा आता त्याच्यात काहीच निघणार नाही, एकदम पाणीच रंगाचंच पाणी वाटेल आपल्याला.
आता ह्याच्यात मी पाणी ओतून वाढवणार आहे आणि थोडीशी साखर टाकणार आहे, का की बीट हे बघा, थोडीशी साखर टाकलेली आहे, जास्त नाही.
तर थोडीशी साखर टाकलेली एक पळीभर बास झाली आपल्याला. मी अजून वाढवणार आहे ते, म्हणजे ते त्याला पण सहा ग्लास करणार आहे.
तर परत मला पाच सहा ग्लास करायचे त्याला. बीट कसं असतं, गोड असतं, त्याच्यामुळं कमी साखर टाकली ते चालतं याच्यामध्ये.
हे बघ वाढवलेलं आहे. हे पा हे पण वितळलेलं आहे, साखर पण वितळलेली आहे छान अशी.
थोडीशी टाकायची, तुमच्या गोडीवर टाका तुम्ही, किती तुम्हाला गोड लागते त्याच्यावर. आता हे झालेले पाणी ओतून जास्त केलेले आहे.
रंग फार किती सुंदर आलेला आहे बीटरूटचा.
परत तीच प्रोसेस करायची, परत तेच ग्लास भरायचे आणि त्याच पद्धतीने पॅक करायचे आपल्याला.
आता परत ग्लास घेणार अशीच आणि त्याच पद्धतीने भरणार आहे मी. पहिली भरली ना तसंच भरायची, जास्त मोठी नाही म्हणजे भरायची नाही, पूर्ण नाही भरायची, का की मोठी ग्लास आहेत माझ्याकडं, का की ती आपली दांडी घालतो ना आपण त्याला पण झेपलं पाहिजे ते वजन, म्हणून ते एवढी पूर्ण नाही भरायची, अर्धी अर्धीच भरायची.
असे मी पाच सहा ग्लास परत भरणार आहे.
आणि एक, एक संपली तर पाहिजे ना, एक एवढी मोठी, ही पण भरपूर मोठी होणार आहे.
हे आपलं आता बऱ्यापैकी भरून झालेलं आहे. मैत्रिणींनो, ही माझी रेसिपी नक्कीच तुम्हाला आवडेल.
आपली घरी असली का किती पण खा ना असं, आणि बाहेर म्हटलं तर एवढी एवढीशीच देतात ती लोकं.
आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि खरंच ही खायला ना मजा येते, खूप छान वाटतं.
फार सुंदर रेसिपी असतात पाहायला, नक्की पहा तुम्ही.
तुमची दुधाची आईस्क्रीमपासून ही फार मजा वाटते खायला.
फुकट आहे, शिल्प काहीच नाही तुम्हाला. नवीन जॉईंट व्हा चॅनलला, का की नवीन चॅनल आहे, ग्रोथ व्हायला हवी.
आम्ही ना आवर्जून, मला तर आवडतीच. पहिलं गावाकडे आम्ही छोटे असताना ना ते गारीगार म्हणायची त्याला, गारीगार, तर ती भेटायची, तर ती खूप म खायचं आम्ही, मस्त मस्त वाटायची ती, खूप छान वाटायची.
लवकर ग्रोथ झालं तर खूप छान छान रेसिपी भेटतील तुम्हाला पाहायला. तर नवीनवाल्यांनी खरंच ग्रोथ करा, लवकर चॅनलला सबस्क्राईब करा लवकर आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा मात्र कशी झाली माझी कॅंडी, ही लेमन कॅंडी, बीट कॅंडी कशी वाटली तुम्हाला?
तर आता कुठे भेटत नाही जास्त, ती लोकं येत नाहीत. असं दुकानात गेलं तरच मग भेटली तर भेटते अशी बर्फाची कॅंडी म्हणून म्हणतात इथं. नाही तर गावाकडे आमच्या गारीगार म्हणायची, तर लय मजा असायची ती, खूप छान वाटायचं खायला.
आयडिया छान वाटली का? आणि थंडीत म मस्त, गरमीत मस्त आहे ना खायला,
म्हणजे बा लहानपणीचे दिवस आठवले असे असं वाटतं हे असं खाल्लं का.
खूप टेस्टी लागते, खूप छान लागते.
आणि हे पारंप परंपरा आहे, त्याच्यामुळं आपल्या मुलांना दाखवायचंच हे का असतं, म्हणजे हे खाल्लेले आपण हे आहे सर्व.
नक्की एकदा तुम्ही करून पहा खरंच. तुम्ही स्वतः तर खाणारच, पण मुलाबाळांना पण मस्त मजा करून लुटणार तुम्ही. एखादा फंक्शन असलं ना, असे भरपूर आपल्याकडे ग्लास असले ना, हे भरून ठेवले फ्रीजमध्ये ना, एका बाजूला एकावर एक एकावर एक रचून ठेवले ना, तरी पार्टीसाठी जरी उपयोगी पडणार आहे.
आणि मैत्रिणींना तुम्ही म्हणता म्हणता नाही बाय कितीतरी बडबड करती, पण बडबड नाही, ही माहिती आहे तुम्हाला, लक्षात ठेवा. माहिती आहे सर्व काही गोष्टी आज झालेल्या घडलेल्या आहेत त्या सांगत असे मी तुम्हाला.
मुलांना खुश होईल मुलं. अशी बड्डे पार्टी किंवा छोटी पार्टी, किटी पार्टी असली तर उपयोगी पडणार आहे. हे असं बनवून ठेवायचं, बिनधास्तपणे बनवून ठेवा.
फार छान बघा आता हे असंच खोचायचं ते सर्व, परत ह्या अशाच खोचून घेते.
खूप गोड लागतं, खूप तुमचं नाव निघणार, एवढे छान लागतं ते.
आता मी स आज संध्याकाळी ठेवली समजा, तर उद्या सकाळी काढणार मी, बारा घंटे मी ठेवून देणार ह्यांना.
आणि गरमीत थंडावा द्या लोकांना, जेवढं थंड कराल तेवढं फायदा आहे.
उद्या सकाळी मी तुम्ही आज दहा वाजता अकरा वाजता कधीही काढू शकता, म्हणजे बारा घंटे ओलांडून गेले ना मग काढायची.
ती कशी म्हणच असते ना नदी, त्या म्हणीप्रमाणे आपलं सर्वांना खायला घातलं तर आपलं चांगलं होतं.
मग तुम्ही किती आठ दिवस खाल्ली तरी चालेल, काही नाही, आपले ताजी ताजी आहे मस्त एकदम.
आपलं आपल्याला वाटतं आपलं जाते आता चला खाय, पण असं काही नसतं.
आणि काय पाणी आपलं चांगलं गा शुद्ध पाणी आहे, वॉटर फिल्टर केलेलं पाणी, म्हणजे सगळं काही आपलं म्हणजे घर घरी गेलेलं सगळं काही म्हणजे ओरिजिनलच असतं ना.
अन्नदान केलेलं खूप उत्तम आहे. खायला घाल, मला तर प्रचंड आवडतं जेवण बनवायला आणि खायला घालायला. तर न नक्कीच मी तुम्ही पण करा त्या पद्धतीने बनवून घरात खायला घाला.
आता मी हे पण ठेवून देते तिकडे, तिथे पहिल्या ठेवलेले आहेत ना तिथेच ठेवून देते.
आता मी ठेवून देते ही पण, हे पहा दुसऱ्या दिवशी
हे बघा आता पहिल्या मी तिथे ट्रे ट्रे ठेवलं होतं ना तिथंच ते पण ठेवून देते.
तीच ठेवते आता, नंतर मग उद्या पाहायची आपल्याला ना, ती पहिलीवाली ठेवलेली आहे जागा करून त्याला आता दुसरी पण ठेवते.
आता उद्या सकाळी मी पाहणार त्या सर्व. आता फ्रीजमध्ये काय काय भरलेलं आहे आमच्या डबे सगळं दिसतंय तुम्हाला.
पहा, आता बंद करते आणि आता उद्या मी पाहणार आहे.
आता बंद करून ठेवते आणि आता उद्या सकाळी तुम्हाला दाखवते.
बारा घंट्यांनी पाहायचं.
बघा आता काढते, झालेले आहे.
आता बारा घंटे झालेले आहे, मी आता काढते,
आता मी संपूर्ण काढून दाखवते तुम्हाला.
तर सर्व काढून घेते बाहेर
दुसऱ्या दिवशी म्हणजे बारा घंटे ओलडून गेलेले आहेत तेव्हा दाखवते तुम्हाला.
आणि तुम्हाला दाखवते. आता बघूया झाली का नाही.
आता मी झाली का आपली पाहूया कशी झाली काय झालं आता मला पण माहिती नाही, आता पाहिल्यावर कळेल.
आता मी पण नाही पाहिली अजून, आता तुम्ही पण पाहणार मी पण पाहणार संगत दोघी पण.
तर झाली तर असणारच, का की मी करत असते हमेशा, देत असते घरामध्ये सर्वांना खायला.
तर पहा आता
असं थोडं एन्जॉय करायचं असतं, थोडं मजा करायची असती. हे बघा फुल झालेलं आहे.
हे बघा काढून घेतलेले आहे,
आता मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते.
ह्याला मी ठेवून घेते.
मस्त बघा एवढ्या झालेल्या आहेत, सहा सहा बारा झालेल्या आहेत पहा.
आता खोलायचं कसं, तर हे तर झालेलं आहे आपलं, खोलायचे आता.
हे सगळ्या मी तुम्हाला खोलून दाखवते. पहिल्या
खोलण्याकरता बी भरपूर सोपं आहे, काहीच नाही. तर एक ताट घेतलेलं आहे मी, एक प्लेट, आणि प्लेटमध्ये काढून दाखवते आता तुम्हाला.
प्लेट घेते आणि प्लेटमध्ये पहिली
इकडे सारून ठेवते सर्व, एक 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 मग तुम्हाला खोलून दाखवणार.
बाजूला करते एक एक, नंतर मग तुम्हाला एक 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 दाखवते. तर हा धागा घ्यायचा, नुसता गुंडाळलेला आहे आपला, गाठ मारलेली नाही काय नाही.
हा धागा आहे तो पण नुसता गाठ नव्हती मारलेली काय नाही, तो सोडायचा असा.
हा काढून घ्यायचा
हे बघा, आणि हे वरती करायचं कागद.
आणि हा कवरवरचा काढायचा. हे बघा हा कवर घेतला खेचून.
ओ मस्त बघा किती छान झाले.
वाव, रंग पहा आणि सुंदर झालेली आहे, अगदी तोंडाला पाणी सुटेल पाहताच पहा.
असं असं करायचं जरासं, हाताची गरमाट लावायची त्याला थोडीशी आणि असं खेचून घ्यायचं मग.
रंग किती सुंदर आलेला आहे त्याचा. वाव पहा, आहा मस्तच झालेली आहे.
ओ काय भारी बघा, रंग पहा किती सुंदर आलेला आहे आणि किती छान झालेली आहे ही कॅंडी.
पहा आता सगळ्या मी काढून दाखवते आता तुम्हाला.
अगदी तोंडाला पाणी सुटून कधी खावं असं वाटतंय आता, एवढी छान मस्त बघा रंग पहा किती सुंदर.
बघा सगळ्या अगदी मस्त झाले आहे.
तर मी सर्व काढलेले आहे. ते बीटची पण पहा आणि ही पण पहा किती सुंदर.
किती कलरफुल आहे ना, किती सुंदर दिसतात ना मैत्रिणींनो, नक्कीच करा.
नक्कीच मैत्रिणी आवडेल, आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये खरंच लिहून पाठवा मला.
आवडल्या ना तुम्हाला तर हे खूपच आवडेल, घरामध्ये सगळ्यांनाच आवडेल.
खरंच बनवा तुम्ही, या गरमीत खायला घाला सर्वांना, एवढी टेस्टी लागते ना, खूप छान.
अगदी सोप्या पद्धतीत पौष्टिक आहे, बीटरूटचा आहे, लिंबाचा आहे. नक्कीच करून पहा.
आणि किती रंग सुंदर दिसते, किती छान दिसते ना.
ह्या गरमीत मुलाबाळांना किंवा घरातल्या माणसांना सगळ्यांना खायला द्या.
आणि बघा किती भारी वाटते, नवीन डिझाईन आणि पण छान पण दिसते, गोड वाटते तर एकदम.
अगदी मस्त, मला तर राहवत नाही आता कधी खाईन झाले असं. खूप छान रंग आणि खूप सुंदर आणि खरंच खावं असं वाटतं गरमीत आपलं मस्त खावं.
ह्या ना आता काय करणार, एवढ्या तर संपणार नाही आता. मग माझी नातवंड एवढी नाहीत तर खाऊन पण पाहिली, खूप छान लागती.
छान आहे बा, आहा हा मस्तच एकदम.
तर आता मी परत ह्या ग्लासात भरून टाक, जेवढी हवी तेवढीच घ्यायची आपल्याला.
तर कशी वाटली माझी बीटरूट आणि लिंबाची ही बर्फाची कॅंडी?
परत ग्लासामध्ये भरून फ्रीजमध्ये टाकून द्यायचं.
तर आईस्क्रीमपासून ही फार उत्तम.
तुम्ही आठ दिवस खा, काही होत नाही तिला.
हिला टेस्ट आहे तेवढी आईस्क्रीमला नाही.
तर मी हे भरून ठेवते परत सर्व आणि एक दोन पाहिजे तेवढ्या ठेवणार आहे.
आता एवढी संपणार नाही आपल्याला या घरामध्ये, तर मी आता परत भरून ठेवणार आणि फ्रीजमध्ये ठेवून देणार.
तर कशा आहेत मैत्रिणी नक्कीच कळवा.
कधी लागन त्यावेळा घ्यायची खायची. तर कशी वाटली नक्कीच कळवा.
आणि आता पुढे तुम्हाला मी मसाल्याविषयी सांगणार आहे.
आता मी तुम्हाला मसाल्याविषयी सांगते.
पहा मसाला माझा.
तर मी मसाल्याविषयी सांगणार आहे तुम्हाला. तर मी मसाले बनवलेले आहे, स्टॉक नवीन आलेला आहे. तुम्हाला कोणाला ऑर्डर द्यायची तर देऊ शकता. मी या प्रकारे मसाले बनवते, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. चुलीवर भाजते मसाले, गावाकडे बनवते. बऱ्याचशा वस्तू बिना केमिकलच्या आहेत, आमच्या घरच्याच असल्यामुळं शेतात पिकवलेल्या बिना केमिकलच्या वस्तू आहेत. मी डंकावर वा कुटते मसाला, दळत नाही चक्कीत. आणि सर्व अठरा ते एकोणीस गरम मसाले वापरलेले आहेत, हाय क्वालिटीचे गरम मसाले आहेत. त्याच्यामुळे कोणाला बी ऑर्डर करायची असली तर नक्कीच तुम्ही स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि भरपूर काही मसाल्यांची नावं आहेत, भरपूर क्वालिटीचे मसाले आहेत. कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, आगरी मसाला, मिसळ मसाला,
धने पावडर, जिरे पावडर, हळद पावडर, बरेचसे मसाले आहेत, गरम मसाला आणि सर्व मसाल्यांची फ्री डिलिव्हरी आहे.
तर मसाला तर घ्याच, पण कॅंडी कशी वाटली ती सांगा आणि कमेंटमध्ये लिहून पाठवा. बाय.